नमस्कार. प्रेमी जीवांच्या आयुष्यामध्ये एकमेकाच्या प्रेमाला होकार देणे ही भावना खूप रोमांचित करणारी असते. या कवितेमध्ये असेच एका वेड्या जीवाची भावना आहे, ज्याला त्याच्या प्रेयसीचा होकार मिळाला आणि प्रेमाने जीवन सफल झालं, अशी त्याची ही भावना या कवितेमध्ये कवीने मांडलेली आहे. शीर्षक आहे, कसे तुझे आभार मानू. कसे तुझे आभार मानू हे सखे प्रिय सखे, कसे तुझे आभार मानू. प्रीतीची भेट सुंदरशी, प्रीतीची भेट सुंदरशी तू दिलीस या जीवा, कसे तुझे आभार मानू. पाहिली नव्हती मूर्ती सुंदर या नयनांनी मी कधी, पाहिली नव्हती मूर्ती सुंदर या नयनांनी मी कधी, आली नव्हती स्वप्ने सुंदर या लोचनात ग कधी, या लोचनात ग कधी. जे दिले तू दिले, जे दिले तू दिले, खूप झाले या जीवा, कसे तुझे आभार मानू, कसे तुझे आभार मानू. विरहाचे मोती थेंब हे, विरहाचे मोती थेंब हे, या नयनांना तू दिले, या नयनांना तू दिले. विरहातही असते गोडी, विरहातही असते गोडी, जाणूनी तूच दिले, जाणूनी तूच दिले. प्रीतीची ठेव ही सुंदर या जीवाला तू दिली, या जीवाला तू दिली, कसे तुझे आभार मानू हे सखे प्रिय सखे. कशी वाटली ही प्रेम भावनाची कविता? तुमचे अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रमंडळींना चॅनल सबस्क्राईब करायला जरूर सांगा. भेटूया नवीन कवितेसहित. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा. नमस्कार.